नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. मित्रांनो, आज आपण नामांकित कीर्तनकार बाबा महाराज सातारकर यांच्या आयुष्यातला एक प्रसंग आपण आज बघणार आहोत. तो असा की ज्यामुळे त्यांच्यात वारीचे संस्कार घडले आणि ते शेवटपर्यंत टिकले. आईच्या उदरात असताना वारीचे संस्कार बाबा महाराज सातारकरांवरती घडले आणि ते शेवटपर्यंत कसे टिकले हे आपण सर्वांनी त्याचा अनुभव घेतलेला आहेच. आषाढीनिमित्त बाबा महाराजांनी शिकवलेला हरिपाठ आणि त्यांनी सांगितलेला बीजमंत्र आवर्जून म्हणा. नमस्कार. आयुष्यात एकही एकादशी ज्यांनी कधीच चुकू दिली नाही ते बाबा महाराज आयुष्याच्या अखेरच्या क्षणीही पाशांकुश एकादशीचे व्रत पूर्ण करूनच गेले. आईच्या उदरात असल्यापासून मी वारी केली आणि जन्माला आल्यावर आयुष्यभर वारकरी बनून राहिलो, असे बाबा महाराज कायम सांगत असत. त्यांचे कार्य आणि त्यांनी दिलेला मंत्र याची आषाढी एकादशीच्या निमित्ताने आपण उजळणी करूया. वारकरी कीर्तनाची परंपरा देश विदेशात नेणारे निळकंठ ज्ञानेश्वर गोरे अर्थात ह.भ.प. बाबा महाराज सातारकर हे महाराष्ट्राचे सुपुत्र. त्यांनी आपल्या कीर्तन प्रवचनातून श्रोत्यांच्या अध्यात्माची गोडी लावली. त्यांच्या मधुर आवाजात जय जय रामकृष्ण हरी हे भजन ऐकणे म्हणजे पर्वणीच असे. बाबा महाराज सातारकर यांचा जन्म 5 फेब्रुवारी 1936 रोजी साताऱ्यात झाला. त्यांनी वकिलीपर्यंतचे शिक्षण पूर्ण केले. घरात 3 पिढ्यांपासून कीर्तन प्रवचनाची परंपरा सुरू होती, ती त्यांनी देखील पुढे नेली. त्यांच्या कीर्तनाला गावागावातून हजारोंचा जनसमुदाय गोळा होत असे. त्यांच्या रसाळ वाणीने मंत्रमुग्ध होत असे. शास्त्र, पुराणे, संत साहित्य, सामाजिक, राजकीय विषयांची सरमिसळ करत ते श्रोत्यांना तासनतास जागेवर खिळवून ठेवत असत. आजच्या मोबाईल युगातही व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचे कीर्तन प्रवचन ऐकणाऱ्यांची कमतरता काही कमी नाही बरं का. एवढेच नव्हे तर अनेक घरात सायंकाळी बाबा महाराजांच्या स्वरातील हरिपाठाबरोबर दिवे लागण होते. बाबा महाराज सातारकर यांनी आयुष्यभर वारकरी संप्रदायाचे ब्रीद आणि त्याला जोडून आलेली पथ्ये पाळली. या वाटेवर प्रवास करणाऱ्या तसेच अध्यात्माची गोडी असणाऱ्या अबालवृद्धांना ते मार्गदर्शन करतात. ज्ञानोबारायांनी पांडुरंगाला केवळ देव मानले नाही तर माय बाप मानले. हा जिव्हाळा जसा माऊलींच्या ठाई होता तसा आपल्या ठाई निर्माण व्हावा म्हणून प्रतिवर्षी आपण वारीला जातो. वारी हे केवळ भेटीचे निमित्त. त्यानिमित्ताने वारकरी एकत्र येतात, भजन कीर्तन करतात, सत्संग घडतो. पण पांडुरंगाचे दर्शन रोज घडावे असे वाटत असेल तर त्याचा शोध मनाच्या गाभाऱ्यात घेतलाच पाहिजे.
त्यासाठी तुळशी माळ घालावी. माळ घातली की सद्गुणाकडे वाटचाल सुरू होते. आचरण विचार शुद्ध होतात. आधी आचार म्हणजे आचरण सुधारते, मग आपोआप विचारही शुद्ध होऊ लागतात. माळ घालणाऱ्याने रोज सकाळी उठल्यावर पांडुरंगाची मानसपूजा करावी, विठोबाचे स्मरण करावे, त्याला मनोमन स्नान घालावे, फुले वाहावीत, गंध लावावे आणि मग तुकोबा रायांनी जो मंत्र मिळाला जय जय रामकृष्ण हरी त्याचा जप करावा. रामकृष्ण हरी हा बीज मंत्र आहे. बीजाचे फळ लगेच मिळत नाही, त्याला खतपाणी घालावे लागते. म्हणून रोज हा मंत्र म्हणावा. या मंत्राने मन स्वच्छ होते आणि तिथे पांडुरंग वास करतात. माळ घालणाऱ्या व्यक्तीने तिचे पावित्र्य राखण्यासाठी काही पथ्ये पाळावीत. मांसाहार, मद्यपान, तंबाखू अशा गोष्टींचे सेवन करू नये. परस्त्री मातेसमान आणि परपुरुष पांडुरंग मानून सेवा करावी. वर्षातून एकदा पंढरीची आणि आळंदीची वारी करावी. नित्य पांडुरंग दर्शनाचा ध्यास ठेवावा. हा ध्यास ठेवतच हरिभक्तपरायण बाबा महाराज सातारकर यांनी आपले आयुष्य कीर्तन सेवेसाठी वेचले, तोच आदर्श आपणही ठेवून पुढे मार्गक्रमण करूया. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.